बे का भोकना आहेस का तू? भोकना आहेस? हा एवढा मोठा बोर्ड ना दिसला आमरण उपोषण म्हणून. एका मला का भिकारी समजून राहिला का? काही एक रुपया देऊन गेला बेटा? नाही रे बापा, बसून राहणं काही खरा नाही. भिकारी समजतेत बेटे. दोन दिवस झाले उपोषणाले बसलो आहोत. मस्त भूक लागली आहे. चणे आणलो होतो ते इसरले, बिस्किट आणलो होतो ते इसरले. आता का खाऊ? आणि हे रंबी मस्त खात जाते आणि मस्त झोपत जाते, मी इकडे उपाशी. नाही नाही नाही, आता उगा मुगा राहून काही फायदा नाही आहे. नारे दिला पाहिजे. बाजा मामा हाय हाय, आमचा प्रेम जिंदाबाद. बाजा मामा मुर्दाबाद, बाजा मामा हाय हाय. बोंबल नाही नाही हो, बापरे. नारायण नारायण नारायण, जाऊ दे नाही बोंबल. बापरे, अं, का करू, काय खरा नाही. नाही म्हणत आता माझ्या नाही बोंबलला.
ए, काय झालं?
अ, अ,
आणि कशा कशाला ओरडत होतास रे एवढ्या जोर जोरात?
अ,
तुझ्या ओरडण्यामुळे मला झोप येत नव्हती आणि माझे बाबा तर एवढे चिडले आहेत की काहीच सांगायचं काम नाही.
असं.
आणि काय म्हणत होतास ते? नारायण नारायण म्हणजे?
नारायण नारायण म्हणजे नारदाचा नारायण नव्हे.
मग
नारायण हा माझा नारायण म्हणजे नारायण म्हणजे नाही राहून होत येण, तो हा नारायण.
म्हणजे हं?
आणि रंभा, तुला माझी दया येत नाही का?
का बरं?
दोन दिवसापासून उपाशी आहो मी.
काय म्हणाला?
दोन दिवसापासून उपाशी आहो म्हणलो.
फक्त दोन दिवस? अरे आमरण उपोषण करायचं म्हटलं तर मरण येईपर्यंत उपोषण करावं लागतं.
मरण येईपर्यंत
मग महिना महिना उपाशी राहतात म्हणे.
महिना महिना तर महिना महिना तर मी मरूनच जाईल.
अजून मेला नाही काही, म्हणून तर माझ्या बाबांनी तुझ्याकडे पाठवलं मला.
हं. काय तुझ्या बाबांनी पाठवलं? पाय बरं, माझा उपोषण किती कामात आला. शेवटी तुझ्या बाबाले माझी दया आली. सांग का म्हणे तुझा बाप?
म्हणत होते पाच मीटर कपड्यात होईल की आणखी त्यापेक्षा जास्त लागेल, हे विचारून यायला सांगितलं.
हम्म, आता वेळ कपड्याची भानगड काय करता म्हणा.
का बरं?
मी ह्याच कपड्यावर लग्न लावायला तयार आहो. फक्त तुम्ही बाकीची तयारी करा म्हणा.
नाही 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 नाही, सगळं काय घाटावरच मिळतं म्हणे, पण इथून तिथं नेताना पाच मीटर कपडा होईल की त्यापेक्षा आणखी जास्त लागेल, हे विचारून यायला सांगितलं.
हं? असं असं म्हणजे तुम्ही दोघं बापले का मुले घाटावर न्यायची तयारी करता नाही का?
हो, तुला काय वाटलं?
मला वाटलं लग्नाची गोष्ट हो.
बघ ना, नाहीतरी तू उपोषण करून इथे मरणारच आहेस आणि आमच्या घरासमोर मेल्यामुळे नैतिक जबाबदारी ही आमचीच राहणार आहे.
हं.
नाहीतर ते नगर परिषदवाले येतील आणि लावारीस लाश समजून उचलून घेऊन जातील आणि कुठल्या तरी गटारात फेकून देतील. नाही, आता तू कुवाराच मरशील का रे?
हं. आता का करू ते मराच लागल ना कुवार.
नाऱ्या, तू मरशील ना मला खूप वाईट वाटेल रे.
हं.
खरंच सांगते बरं, खूप वाईट वाटेल मला.
नाही मी मरीन तेव्हा मरीन, पण तूच पिचकी लावून मारत आहेस ना. तुझा विचार काय?
नाऱ्या,
हं.
तू मरशील ना मला खूप रडायला येईल रे.
हं. असं आता तू कशी रडणार आहेस का मेल्यावर पाहणार आहो मी?
हो.
अब मेला माणूस पाहिले की कोण किती रडला आणि कसा रडला म्हणून.
म्हणजे म्हणजे तुला माझ्यावर अजिबात विश्वास नाही आहे हो ना?
अरे विश्वास ठेवून करू का सांग ना. एक काम कर ना, मी मेलो समजून जा आणि आताच रडून टाक, म्हणजे मी पाहून टाकतो तू कशी रडणार आहेस.
अरे पण तू मेलाच नाही तर मला रडायला कसं येईल?
मराच लागल का?
हा मग
ठीक आहे, मी मेलो समजून जा. घे, मेलो मी,
मेलास तू, आता मी रडू?
मेलो म्हणतो ना. हा रड. तू रडत आहेस का कोली सारखी भुकत आहेस तेवढा सांग.
मरण मेल्या.
असं ऊ, असा रडते. हा थांबी का?
हा.
हा कोणत्या रागात रडणार तुझा सांग? मालकंस हो का भीमपलास हो?
मरण मेल्या. आता गेला माझा सक्का नाऱ्या, गेला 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 माझा सक्का नाऱ्या गेला. आता गेला माझा सक्का नाऱ्या गेला. नाऱ्या, मरण मेल्या.
का म्हणतेस?
नाऱ्या, तू मेल्यावर तो तुझा ट्रक कोण चालवणार रे?
तुझा बाप चालवल ना,
मरण मेल्या. आता गेला माझा सक्का नाऱ्या गेला, मेला मेला माझा सक्का नाऱ्या मेला. आता गेला माझा सक्का नाऱ्या गेला. नाऱ्या, हे माझ्या सोन्या, मेल्यावर ना भूत बनून त्या ट्रकच्या केबिनवर बसू नको बर. मला ना भूतांची फार भीती वाटते रे. नाऱ्या, हे माझ्या सोन्या, राती तर आठवून आला, मला जवळ ये म्हणाला.
तरी आलीसच नाही ना मग.
मरण मेल्या अन काही बोलला नाही, असं कसं झालं बाई? नाऱ्या, हे माझ्या सोन्या, आता गेला माझा सक्का नाऱ्या गेला, गेला गेला माझा सख्खा नाऱ्या गेला, आता मेला माझा सख्खा नाऱ्या मेला.
तुझ्या बापान तरी पाहिलं होतं कसं रडता? हा असा रडाचा हो का? गेला. हा म्हणजे मी मेल्यावर तुला खुशी होणार आहे नाही का? फटाके बिटाके काऊन नाही फोडून टाकलीस?
हे बघ, मला असंच रडता येत.
असा असा हो का रडाचा?
हो.
मी सांगतो कसा होता. असा सूर धराचा.
हे मरशील ना मेल्या.
थांब ना, दम घेता हो ना.
असं
मग बाबा सूर घ्यायला लागेल तर असा घ्यायचा. असा कसा झाला गा, होतास बऱ्यान न गेलास गिर्यान गा.
काय तुझ्यापेक्षा मलाच चांगलं रडता येत.
असा रडाचा.
मग काय. आणि हो, माझे बाबा म्हणत होते तुझी शेवटची इच्छा काय आहे ते विचारून ये.
हो का?
हो.
माझी एकच शेवटची इच्छा आहे, मी मेल्यानंतर पहिले होतो मुंजिया आणि तुझ्या बापाला झोमतो आणि झोमलो का खलास करून टाकतो.
कोणती?
मग तुझा बाप त्या मशानघटीमध्ये कोणा कोणाला आपला बाजीराव दाखवते ते पाहतो. मग त्याचा नंबर झाला का तुले झोमतो.
मला?
हा, आणि तुला नाचाची खूप हौस आहे ना, नाही चौकामध्ये तुले कॅबरे करायला लावलो तर पाहिजे होतो का समजून राहिल्या तुम्ही?
अरे पण मी काय म्हणते, हे एवढ्या सगळ्या भानगडी करण्यापेक्षा तुम्हाला बहीण का मानत नाही?
खड्ड्यात गेला तुझा बहीण नाही. तुला भावाची जास्तच आवड आहे ना, एक काम करतो, तुझ्या बापासाठी एक्सपायरी डेट गेलेली एखादी बाई पाहतो.
हो. कशाला?
कशाला म्हणजे तुझ्या बाबाला तिच्याशी लग्न लावून देतो.
हा.
देवाच्या मनात असेल तर तुझी भावाची इच्छा पूर्ण होऊन जाईल, पण मला भाऊ नाही मनाचा सांगत आहो.
नाऱ्या, खरंच आहे, तू किती चांगला आहेस रे.
का चांगला असून का फायदा आहे?
तुला माहितीये, दोन दिवसापासून मी उपाशी आहे.
हम्म हम्म बापा उपास असल्यासारखा वाटत नाही तू.
मग
अशील अशील घे.
बघ, असाच अविश्वास करतोस तू माझ्यावर. विश्वासच नाही तुझा माझ्यावर.
बरं पुढचा सांग.
उपाशीच तर जाऊ दे, तुझ्यासाठी मी माझ्या बाबांसोबत भांडली.
असं
म्हटलं चालली मी माझ्या नाऱ्याकडे, अजिबात या घरात पाय देणार नाही.
शाबास, गोष्ट खरी आहे ना? नाही तर पाय तुझा बाप आल्यावर पुन्हा तू दान का तरशील आणि तुझा बाप माझी रिपोर्ट देईल का माझा नारायण माझ्या पोरीला घेऊन पळाला म्हणून, आणि मला पोलीस स्टेशन मध्ये जावं लागेल.
हो का?
असं नाही ना?
तुझं खरंच माझ्यावर प्रेम आहे का रे?
तर प्रेम आहे तर प्रेमामध्ये असा होते ना.
असं होते का?
हा,
आ? विश्वास आहे का तुझा माझ्यावर?
मी तिला तेच विचारतो, पक्का विचार करून आलीस का? तर होतो म्हण ना.
आता ना तू जास्त दिमाग खराब करशील तर मी वापस जाईल सांगते.
नको जाऊ नको जाऊ, पक्का आहे ना, ठरला ना?
ते बघ अजून
अरे विचारणं माझा काम आहे.
तुला भरोसाच नाही, चालली मी.
थांब थांब.
ए, तुम्हाला काय शहाणपण नको शिकवू.
अरे पण तू माझं ऐकून घेणार आहेस का? जग्गू, जग्गू, अरे थांब.
बा बा बापा रंबा, हे मर्सडीज येत आहे इकडे.
जग्गू, जग्गू. अरे पण ही काय करते त्याच्यासोबत?
हो ना, हाई उम्मसच माणूस भेटला ना तिले.
काम करू आपण ना इथे का घडते तर पाहू. चल आडोशाला लपून राहू, याची मजाच पाहू.
अरे चल चल चल
नाही, तुम्हाला काय शहाणपण शिकवू नकोस.
जग्गू, जग्गू, अरे माझं ऐकून घेणार आहेस का? काय रे, तुझ्या शहाणपणा हे तुला कोणी सांगितलं?
हा बोल, का बोलायचं आहे तर बोल.
तेच बोलायला आली आहे. तुझा तो भाऊ पंकज आणि ती संपदा दोघांनी गोड गोड बोलून गौरीताईला घरी आणलं. वाटलं होतं बरं झालं, बहिणीबद्दल माया निर्माण झाली असेल, पण नाही. अरे तिला बाळ होताच तो हिसकावून घेतला आणि आता सहा महिन्यापासून वेडी झाली म्हणून तिला बाहेर बांधून ठेवतात आणि दोघेही रोज तिला काठीने मारतात. आम्ही आम्ही शेजारी आहोत तरी ते तसलं दृश्य आम्हाला बघणं होत नाही. पण तू, अरे तू तर तिचा सख्खा भाऊ आहेस ना.
हा रेखा, रेखा, त्या माझ्या बहिणीबद्दल माझ्या मनामध्ये अजिबात काय एक दया माया राहिली नाही.
बरोबर आहे. तिने तुझ्यासाठी काय केले हे जर तुला माहित असतं तर तू असा वागलाच नसतास.
हा रेखा, एक डाव मी तुले मानतो, कारण मी दवाखान्यामध्ये भरती होतो तर तू तिथे येऊन माझी महिनाभर सेवा केलीस. खरं म्हणजे मी तुझ्यामुळे वाचलो. पण त्यावेळेस त्या दवाखान्यामध्ये ना मी कोण्या बहिणीला पाहिलो, ना मी कोण्या माझ्या भावाला. साधी कोणी विचारपूस करायला ते ती आले का कोणी?
जग्गू, अरे हा तुझा गैरसमज आहे. तू तू माझ्यामुळे नाही तर गौरी ताईमुळे वाचलायस.
ए का बोलतास तू? मी तर तिला कवा दवाखान्यामध्ये नाही पाहिलो.
खरं तेच बोलते. हे सगळं तुला खूप आधी सांगायला हवं होतं, पण ताईने मला शपथ घालून वचनबद्ध केलं होतं. तू बेहोश होता, तुला रक्ताची अत्यंत आवश्यकता होती आणि वाचण्याची पण शक्यता नव्हती तुझी. आणि ही गोष्ट गौरी ताईला कळताच तिने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या अवस्थेत येऊन तुला रक्त देऊन नवं जीवन दिलं. आज आज तिच्यामुळे तू हे नवं जग बघतोय.
रेखा, रेखा, तू अगदी खरं बोलतेस.
शब्द न शब्द खरी बोलते.
ए रेखा, रेखा, माझी शपथ घे बरं.
तुझी शपथ. जग्गू, अरे तू ताईला ओळखू शकला नाहीस. ती एक तपस्विनी आहे, पण आता मला वाटते तिच्या छळ थांबायला हवा आणि हे हे काम फक्त तूच करू शकतो.
नाही नाही रेखा, रेखा, माझी बहीण, माझी बहीण शेती कुठे असेल ना ते तुम्ही माझ्या बहिणीला शोधून काढीन. मी जाईल. रेखा, रेखा का माझ्या बहिणीची, माझ्या बहिणीची जाऊन मी माफी मागेल. हा रेखा, माफी मागेल.
हो, अरे ती तुला नक्की माफ करेल मला माहित आहे. आणखी एक महत्वाचं सांगायचं, मी मी बाबांशी भांडून घर सोडलंय.
बोल ना.
आता माझं काय करणार आहेस हे मला लवकरात लवकर सांग.
ए रेखा, रेखा, आता या माझ्या जीवावर फक्त आणि फक्त तुझाच अधिकार आहे. बस बस, आता तू त्याचा वाटेल तसा उपयोग करू शकतो. हा, अगदी खरं, बिलकुल बिलकुल अगदी खरं.
खरंच जग्गू, तू हे सगळं खरं बोलतोयस? अरे मला तर विश्वासच बसत नाही.
नाही
जग्गू.
अबा जगू भाऊ मस्त भजन जमवलात का? एक नंबर. साडभाव झालो ना आता आपण. ॲव्हरेज बिवरेज चेक केलास का नाही?
ना, अजून चेक नाही केलं, पण बराच असेल ना.
हो आता तू म्हणतेस तर असेलच बरं. पण हो का, मार जसा इटेवरी मारायला निघला होतास ना मला, कसा कसा पटवला असता आता
ए, मी काल पटवायला गेलो
कसा का का ह्याची येऊन पडली मग तुया?
नाही, ते येऊन नाही पडली.
हा मग कसा कसा झाला तर?
होते कधी कधी बोलण्यात चालण्यात कमी जास्त.
हो बोलण्याच्या याच्यातून झाला नाही. हो का, आम्हाला मस्त म्हणत होतास ना, लफडे करता, असे करता, तसे करता.
हो, मी तुमच्या का लपडा केलो का?
ना नाका होता तुमचा हं?
आमचा पिरेमा एकमेकावर.
त्याच्या प्रेम हो आणि आमचा लफडा हो. साजरा काम आहे ना. बरा झाला गे, मार्ग मोकळा झाला.
रेखा,
कुठं गेल्या माझ्या त्या दोन्ही इन्सान पोरी?
पाय तुझ्या मागेच आहे, तुझ्या तुझ्या मागेच आहे.
माझं नाही कुठे गेला? हराम खोरा नाही सोडा.
तू काय करतोस?
नाही दिसतो का, दिसतो का
बे अबे मेरे पोरगी के ओढ़नी के मागे क्या लफड़ा है बे? अबे जब है तो सामोरा और मेरे से मुकाबला कर. अबे सामोरा.
मामा? पूर्ण हिंदीची चिंदी केल्याने ती तुम्ही, आणि तसाही तुम्ही आपल्या पोरींना विधवा करणार नाही म्हणा.
ए पोरीनो, घरी झाला मुकाट्याना, नाही तरी तलवार पाहून राहिला ना.
हम्म. काय तलवार तलवार तलवार, ही तलवार दाखवून आयुष्य गेलं तुमचं. आता आम्हाला आता आम्ही घरी येणार नाही तर इथूनच लग्न करून सासरी जाणार आहोत.
तुमचा दोघीचा निर्णय पक्का झाला का?
हो.
पक्का म्हणजे शंभर टक्के झाला.
मामा तुम्ही एवढे म्हातारे झाला पण मांडीवर नातू खेळवावं असा का तुम्हाला का वाटच नाही का जी? का माणसं का कोण हो तुम्ही?
इकडे
नाही
इकडे
नाही म्हणतो.
इकडे ये.
तू जाणार आहे कशाला घाबरतोस तू?
असा का असा का धरून ठेव, तू फक्त धरून ठेव.
जा, मी आहे तुझ्या पाठीशी. मग हा झालं.
ठीक आहे, मी माझी पोरगी देतो, पण एक अट आहे.
हा कोणती?
एक वर्षाच्या आत माझी पोरगी बाळंतपणासाठी जर माहेरी आली नाही तर तू आहेस आणि हे तलवार आहे.
अशी कोटी हटरायते का गा? हे का आपल्या हातचा काम हो का? देवाची करणी न नारळात पाणी नाही झाले तर मी का करणार आहो?
ए, देवाला अजिबात बदनाम करायचं नाही.
हं. असा
जे काय करणी करायची आहे तुम्ही दोघं करायचे, लक्षात ठेव.
असा पण एक वर्ष याला पाहिजेच.
हा, पाहिजे म्हणजे पाहिजे.
कसं आहे?
मला काय विचारतोस? बघ, तू हो म्हणायचं नाही हं, सांगून ठेवते.
ठीक आहे ठीक आहे, तुला बायकोच करायचं आहे ना मामा, मी शब्द देतो, काही करीन कसाही करीन, पण एका वर्षाच्या आत तुमची पोरगी बाळतपणासाठी माहेरी पाठवीन म्हणजे पाठवीन.
हा हा.
असाही नाही जमला तर इंटरनेटवरून डाउनलोड करीन, पण पाठवीन.
आणि हो मामा, आता आमचं पण जमवून द्या.
मामा कोणाला म्हणला? मामा कोणाला म्हणला? म्हणजे ज्याची पोरगी जवान तिचा बाप का मामाच दिसते का तुम्हाला? हा, दुसरे नाते नाही? इकडे इकडे, मी माझी पोरगी तुझ्यासोबत अजिबात पाठवणार नाही.
पप्पा!
लक्षात ठेव, मी तुला घर जावई नेणार.
पप्पा!
चांगला काम आहे ना, एवढा भेदभाव का? म्हणजे हा राहील घरी आणि मी हिंडतो दारोदारी, कसा बरोबर नाही?
बाबा, चुकीचं वागलात तुम्ही, अन्याय केला तुम्ही आमच्यावर, खूप अन्याय केला.
हा, काय अन्याय केला, अन्याय केला. ट्रकवर फिरायची सवय आहे ना, ट्रकवरच फिरायचा आता.
का? अरे बघ ना रे, राहू दे, मी नाही.
जाऊ दे राहायचो केबिन मध्ये.
अरे माझं एवढं मोठं घर आहे, एवढी संपत्ती आहे, आणि त्यात मी एकटाच राहिलो तर दोन चार महिन्यातच वेळ होऊन जाते. आणि तू एकटाच नाही, सोबत गौरीला पण आपल्या न्यायचं, आपल्या सोबत तिला न्यायचं. आणि वाटल्यास तिच्यासाठी मी तुझ्या भावाशी भांडण करेल, पण तिला आपल्या घरी नक्की ने.
हो मामा, खरं तर आज या रेखाने माझे डोळे उघडले. पण अरे का रेखा, मी तुझ्यासोबत लग्न करेन, पण मात्र माझी एक अट आहे, तर मी माझ्या बहिणीचं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. हा तसा तिच्या डोक्यावर हात ठेवून मी शपथच घेतलो.
एवढी उतावळी नाही आहे मी. ह्याच जन्मी काय तर पुढच्या सात जन्मी तुझी वाट बघू शकते.
तुम्ही उतावी राहा का नको राहा, सात जन्म पाहणार चौथा जन्म वाट पहा, पण माझ्याच्या नाता एकही दिवस थांबणार नाही हो. आता माझ्या नाही जमत.
बाबा, हा म्हणतो आता वाट पाहणं होत नाही, तर आम्हाला आशीर्वाद देऊन द्या आणि मोकळे करा.
या या.
हो चालले जाऊ.
चल घे आशीर्वाद.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
कोणता आशीर्वाद दिले जी तुम्ही? पुत्र अष्ट आणि किती करावे लागतील कष्ट. ती एका वर्षाच्या आत आठ आठ म्हणजे का आपल्या पोरी का डुकरीण डुकरीण बिकरीण समजता का तुम्ही?
नालायक.
नाही.
बाबा, तू चल तिकडे, सांगते तुला चांगलं.
बेशरम.
मामाजी नमस्कार. जगू भाऊ जातो मी. पहा बरं, बिवल्याचे लाकूड फोड्या माणसं आहात तुम्ही. बिवल्यातनं सागात फरक राहते म्हणतो, थोडसा सांभाळून. साली साहेब नमस्कार. लाकूड फोड्या भाऊ सांभाळून, नाही तर फलक्या फलक्यास.
आणि हो मामा, आता आम्हाला पण आशीर्वाद दे.
सदा सुखी राहा. चला आधी गौरीकडे चला, त्या बिचाऱ्याला आपल्या घरी घेऊन चला. हो, समोर.